सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे मोठी गुड न्यूज आणि याबाबत GR देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, कारण असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्यातील शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या बाबतीत सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. दिनांक 17 नोव्हेंबर 2022 रोजीच्या परिपत्रकानुसार शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या दरवर्षीचे कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्याबाबतची संपूर्ण कार्यवाही दिनांक 31 डिसेंबरपर्यंतच पूर्ण करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. महापारमध्ये राज्यातील शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कार्यमूल्यमापन अहवाल भरताना येणाऱ्या तांत्रिक अडचणी, यामध्ये विशेषतः नव्याने महापारमध्ये समाविष्ट केलेल्या अधिकाऱ्यांना येणाऱ्या अडचणी तसेच विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन या पार्श्वभूमीवर कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्याबाबतची संपूर्ण कार्यवाही पूर्ण करण्यासाठी दिनांक 15 जानेवारी 2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. सदरची मुदतवाढ ही अंतिम असणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. तर महापारमध्ये समाविष्ट असलेल्या अधिकाऱ्यांबाबतीत सन 2022-23 वर्षाचे गोपनीय अहवाल दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी महापार प्रणाली बंद करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. तसेच महापारमध्ये समाविष्ट नसलेल्या अधिकारी कर्मचारी यांच्या बाबतीत देखील सन 2022-23 वर्षाचे अहवाल दिनांक 15 जानेवारी 2024 पर्यंत अंतिम करण्यात यावेत असे सूचित करण्यात आलेले आहे. सदरची सर्व कार्यवाही केली जाईल याची जबाबदारी संबंधित आस्थापना अधिकारी, संस्करण अधिकारी यांची असणार आहे. या संदर्भात सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे तुम्ही पाहू शकता.